नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आज सर्व जिल्ह्यामध्ये देशभरात महाश्रमदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्यानिमित्तानं आज आपल्याला विस्तार अधिकारी चिलवंत साहेब, आपल्या ग्रामविकास अधिकारी सुर्वे मॅडम, सर्व ग्रामस्थ, सर्व युवक पिढी आज श्रमदानाला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. नेहमीप्रमाणे दर त्या रविवारी श्रमदान होतच आहे. गेल्या वेळेस वृक्षारोपणाचं आणि स्वच्छतेचं श्रमदान शिबिर आयोजित केलं होतं. आजही आपण हा एक पार्ट अभियानाचा म्हणून आज स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. खरं आनंदाची गोष्ट आहे की भेंडमध्ये गेली सातत्याने 4-5 वर्ष कुठल्या ना कुठल्या अभियानात सर्व ग्रामस्थ हिरिरीने भाग घेतात. रात्री उशिरा सांगितल्यामुळे तरीही आज सर्व युवक पिढी त्या त्या भागातील स्वच्छता त्यांनी यावं एवढंच आवाहन करतो की आपण सार्वजनिक ठिकाणी तर स्वच्छता करत आहे. ऐनसा दिवाळी आलेली आहे. सर्वांनी दिवाळीच्या अनुषंगानं आपापला परिसर घराभोवतीतला स्वच्छ करावा. दिवाळीत आपण एक सांगणार आहे की आपण दीपोत्सव, सगळ्याला विनंती आहे सर्व युवक पालकांनी जास्तीत जास्त मेणबत्त्या आम्ही पूर्व ग्रामपंचायत किंवा वैयक्तिक आम्ही हे आणि आपल्या जे निरगुडी तळ आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दीपोत्सव करून ड्रोननं शूटिंग घ्यायचे, जेणेकरून भेंड आपले एक वेगळे वैशिष्ट्यपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम होईल. या अनुषंगानं आपण प्रत्येकाने स्वतःच्या घरी तर 18 तारखेला आपण हे करतोच, दीप लावतोच, तर सर्वांनी सार्वजनिक मंदिरं असतील, आपल्या घरं असतील, रांगोळी काढून त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस ही मोहीम राबवायची. त्याबरोबर मोठ्या प्रमाणात आपण नाविन्यपूर्ण दीपोत्सवाचा कार्यक्रम करायचा आहे. सर्व युवकांना विनंती आहे की मळ्यात असतील, गावात असतील, त्या ठिकाणी एक आपण मेसेज तुम्हालापर्यंत दिला जाईल. त्या मुख्यमंत्री समृद्ध अभियानात अंतर्गत हा मोठा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आज चिलवंत साहेब आहेत, कालही आमची कार्यशाळा झाली, त्या ठिकाणी जास्तीत जास्त जे काही हिरिरीने भाग घेतात अभियानामध्ये त्याला नाविन्यपूर्ण किंवा काही मदत घेतली जाईल. पुढच्या वेळेस आमदार येतील, त्याच्यापुढे पालकमंत्री सुद्धा आपल्या गावामध्ये म्हणजे सगळ्या गावात ते येणारच आहेत. जे 20 गावं आपले प्राधान्याने पुढं चाललेले आहेत त्याच गावाला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा एक तास आठवड्यातनं एक तास आपल्या भेंडला पुढे नेण्यासाठी चांगला होईल. स्वच्छ भेंड, सुंदर भेंड करण्यासाठी तुमचा सर्वांचा हातभाराची गरज आहे आणि तुम्ही लावाल अशी या अभियानाच्या विधानं इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपलं गाव अग्रेसर राहील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, ते लोकसहभाग असेल, श्रमदान असेल किंवा इतर काही नाविन्यपूर्ण असेल, या सर्व गोष्टी आज आपण या ठिकाणी करायच्या आहेत आणि सर्वांना बरोबर घेऊन करायचं आहे. त्यामुळे इथं कुठलाही राजकीय हे न करता फक्त लोकसहभाग आणि वेगळी चळवळ जशी पाणी फाउंडेशनची केली त्याच माध्यमातून ही चळवळ आपण उभा करायची. डिसेंबर अखेरपर्यंत आहे. प्रत्येक रविवार इथून समजलं तर फक्त 8 रविवार आपल्याला 8 ते 10 रविवार भेटतील. त्या अनुषंगाने तुम्ही सर्वांनी सकाळी एक तासभर जर श्रमदान केलं तर वावगं ठरणार नाही. कारण का आता बघा, एक तासामध्ये एवढा मोठा स्वच्छ परिसर झाला, सगळ्यांना भारी वाटतं. तर येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण गावात बी स्वच्छतासाठी आपण औषधं आणलेत. येणाऱ्या 2-3 दिवसात अंतर्गत बी फवारणी करून सगळी स्वच्छता करणार आहोत. त्या ठिकाणी एवढंच या निमित्ताने आवाहन करतो की प्रत्येकाने आपापल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवावा आणि सार्वजनिक ठिकाणी आपण सर्वजण करणार आहोत. एवढंच या अभियानाच्या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.
आज आपल्या भेंड गावी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी श्रमदानाच्या माध्यमातून संपूर्ण गाव परिसर स्वच्छ करण्याचं काम आपण करत आहोत. या समृद्ध अभियान पंचायत राज अभियानामध्ये सर्व गावकरी मंडळी, तरुण मंडळी, सर्व अधिकारी वर्ग, सर्व कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर या गावचे प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वजणच गेल्या महिना 2 महिन्यापासून या अभियान कशा पद्धतीनं यशस्वी होईल यासाठी प्रयत्न सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण हे ग्राम स्वच्छता अभियान राबवतोय. डॉक्टर साहेबांनी, सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे दर आठवड्यामध्ये एक दिवस या गावातील सर्व युवक वर्ग असतील, सर्व नागरिक असतील, मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या ग्राम स्वच्छतेचं काम करतात आणि इथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्वजण याच्यामध्ये सहभागी होतील आणि निश्चितपणे तालुका स्तरावरती असेल, जिल्हा स्तरावरती असेल, आपलं भेंडगाव हे या अभियानामध्ये प्रथम क्रमांकानं कशा पद्धतीने होईल यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावा असे या निमित्तानं मला सर्वांना सांगावं असं वाटतं.
परत परत.
मुख्यमंत्री समृद्ध राज पंचायत राज अभियानाअंतर्गत भेंड ग्रामपंचायती आपल्या तालुक्यामध्ये 20मध्ये जे सिलेक्टेड ग्रामपंचायती केलेल्या आहेत, ज्यांचं चांगलं काम आहे उत्कृष्ट, त्याच्यामध्ये भेंड या ग्रामपंचायतीचं नाव आहे. आणि तालुका स्तरावर भेंड ग्रामपंचायतीनं प्रथम क्रमांक येण्यासाठी येथील नागरिकांनी सहकार्य करावे. 100% वसुली ही ग्रामपंचायती करण्यात यावी. तसेच स्वच्छता अभियान यामध्ये भाग घेऊन सर्व ग्रामस्थांनी गाव आपलं स्वच्छ करण्याचा संकल्प करावा व भेंड ग्रामपंचायत प्रथम तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक यावी याबद्दल माझ्या या निमित्ताने माझ्या वतीनं ग्रामपंचायत भेंडला शुभेच्छा देतो. जय हिंद.